कर्जत तालुक्यातील बार्डी येथील तरुण हेमंत कोंडिलकर यांनी आपल्या पदवीपर्यंत शिक्षणाचा उपयोग प्रगत शेती करण्यासाठी केला आहे. सेंद्रिय शेती करण्यासाठी सेंद्रिय खते निर्माण करणारे हेमंत यांनी आपल्या शेतीमध्ये लागवड केली. भेंडीच्या एका भाजीची लांबी तब्बल दीड फूट एवढी आहे. दरम्यान प्रगतशील आणि मेहनती शेतकरी असल्याने त्यांच्याकडून विविध प्रकारची भाजी खरेदी करण्यासाठी ग्राहक देखील आकृष्ट झाले आहेत. आता सप्टेंबर महिन्यात त्या पिकांनी नव्याने उभारी घेऊन केवळ सेंद्रिय खते यांचा वापर केल्याने पुन्हा एकदा शेती भरभराटीला आली आहे. या सेंद्रिय शेतीसाठी लागणारे घटक मध्ये प्रामुख्याने देशी गाईचे शेण, गोमूत्र, ताक, दूध, तूप, मध यांचा वापर करून सेंद्रिय खत निर्माण केले आहे. हे सेंद्रिय खत तालुक्यातील शेतकरी बांधवांकडून खरेदी देखील केले जात आहे. त्या सेंद्रिय खतामुळे शेतकऱ्यांना देशी गाईचे महत्त्व पटवून देण्यासाठी प्रयत्न केला जात आहे. सेंद्रिय शेतीसाठी हेमंत कोंडिलकर यांनी कृषी विभागाच्या वतीने प्रशिक्षण शिबिर सुद्धा घेऊन तालुक्यातील शेतकरी बांधवांना मार्गदर्शन करण्याचा छोटासा प्रयत्न करत आहे. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.